चल राजा, आज आपण संख्यांचा एक छोटासा खेळ खेळू. हो आई, मी तयार आहे. बघ, ही कोणती संख्या? पाच. अगदी बरोबर. तर मला इथे पाच दगड देऊन दाखव. एक, दोन, तीन, चार, पाच. झाले. छान. आता ही संख्या ओळख. तीन. तर मला तीन पेन दे, मोजून दे पाहू. एक, दोन, तीन. हे घे आई. शाबास, तू संख्याच नाही तर मोजणीही अगदी बरोबर शिकतोयस. आई, अजून कार्ड दाखव ना, मजा येते.